हाय, श्री स्वामी समर्थ. आपण निघालो आहे आज स्वामी महाराजांच्या मठामध्ये. तर घाटकोपरला मी जाणार आहे, तर मी तुम्हाला तिथे स्वामी महाराजांचा मठ दाखवेन. चला तर मग निघूयात. ऑटो आलेली आहे आपली.
कार के होते स्वामी समर्थ.
चला, दिवस चांगला गेला, महाराजांचं दर्शन झालं. श्री स्वामी समर्थ. इथे निघाले होतो आम्ही, तर ऊन पडलेलं आणि उन्हामध्ये पाऊस पण पडत होता आणि ढग पण आले होते. तर अद्विक बोलत होता आता ऊन पण आहे आणि पाऊस पण पडतोय, तर मम्मा रेनबो दिसेल का आपल्याला? <laughs> आणि इथे तुम्ही पहा, राईट साईडला ना मेट्रो ट्रेन निघालेली आहे. तर ही आपली वेस्टर्नची मेट्रो लाईन आहे आणि हा वेस्टर्न हायवे आहे. थोडं पुढे आलो ना तर इथे तुम्ही पहा, इथे पाऊसच नाहीये. म्हणजे दहिसर सोडल्यानंतर पाऊस जराही नव्हता आणि दहिसरच्या अगोदर खूप पाऊस होता आम्हाला आणि ट्रॅफिक पण खूप जास्त लागलं. त्यामुळे इथे मलाडला आल्यानंतर ना पुढे मी म्हटलं थोडंसं कॅप्चर करावं. आणि इथे खूप ग्रीनरी पण आहे. आणि त्यांनी काय केलं आहे, इथे ज्या भिंती आहेत ना त्या भिंतींवर गड किल्ले कसे असतात आपले, त्या प्रकारे त्यांनी कलर दिला होता. आणि हे पहा ना मावळे कसे लावलेले आहेत. अतिशय सुंदर हे बनवलं आहे त्यांनी. तर खूप ट्रॅफिक होतं इथे आणि मग काय करावं तर म्हटलं की थोडंसं आपलं जे आहे ते रेकॉर्ड करावं. आणि खरंच खूप छान दिसत होतं हे. या अगोदर आम्ही जायचो नाही या रस्त्याने, तर हे असं नव्हतं, ह्या भिंती प पडायला झालेल्या पूर्ण. त्याच्यानंतर मग त्यांनी नेट वगैरे लावून इथे रिपेअरिंगचं काम पूर्ण केलेलं आहे. आणि ही कन्सेप्ट खूप छान आहे की आता इकडे सगळीकडे असं कलर देतात, मेट्रोचे ब्रिज असू देत किंवा आपले हायवेचे ब्रिज असू देत, त्यांच्या भिंतींवर वगैरे, आणि खूप छान छान असे चित्र काढतात. आता पुढे आल्यानंतर ना हे पवई लोकेशन आहे आणि हा आहे पवईचा लेक. अतिशय सुंदर दिसत होता. तुम्ही पहा आता हे किती छान दिसत आहे. असं वाटतं ना की इथे यावं आणि थोडा वेळ बसून राहावं, काही बोलू नये वगैरे, आणि फक्त बघत राहावं. एवढं सुंदर लोकेशन हे होतं. तर जाता जाता म्हटलं थोडंसं इथे कॅप्चर करावं. हवा पण अतिशय थंड होती इथे. मला असं वाटलेलं की पाऊस येईल, पण नाही आला पाऊस, कारण जवळजवळ आलेच होते मी घरापाशी आणि पावसाचं वातावरण म्हणजे अशी थंड हवा सुटलेली. तर मला असं वाटलं की थोडासा पाऊस आला असताना तर मी खरंच उतरून थोडा वेळ इथे थांबले असते. इथे ना मी थोडा वेळ उतरले खाली आणि मला एक स्वीटचं दुकान दिसलं. तर म्हटलं आपण महाराजांना आज मठात जाणार आहे स्वामी महाराजांना भेटायला, तर जाताना थोडासा प्रसाद म्हणून मोतीचूरचे लड्डू घेऊन जाऊयात. आणि हे लाडू मी घेऊन, आणि अद्विकला खूप तहानही लागली होती. जी पाण्याची बॉटल घेतली होती ती छोटी होती आणि इथे येईपर्यंत ती संपून गेली होती. आणि तो विचारत होता की मम्मी मला तहान लागली आहे, मला पाणी हवं आहे. मग मी त्याला पाणी पण घेतलं आणि महाराजांसाठी प्रसाद घेऊन मी निघाले घरी. तर इथे जस्ट मी उतरले आणि उतरल्याबरोबर पावसाला सुरुवात झाली होती. आणि मनातल्या मनात म्हटलं की बरं झालं आलास, मी तुझीच वाट बघत होते, कारण पाऊस पावसाळ्यामध्ये पाऊस नसेल तर काय मजा. आणि अद्विक पावसापासून वाचत वाचत ना पळत होता पुढे, तो पुढे निघून गेला. आणि आता मी पोहोचेन दोन मिनिटामध्ये घरी. ठीक आहे, तर मग घरी गेल्यावर बोलते.
तर पोहोचले आहे मी आत्ता इथे आणि स्वामींच्या मठात जायचं होतं आपल्याला, पण आई बोलली की स्वामींचा मठ सकाळी साडेदहा वाजेपर्यंत ओपन असतो, नंतर आरती झाल्यानंतर पुन्हा मग संध्याकाळी सहाच्या नंतर ओपन होतो. पण मी एवढा वेळ इथे थांबणार नाही आहे, तर मी पुन्हा कधी आले तर मग तुम्हाला दाखवेन इथला मठ कसा आहे ते. असं म्हणायचं की आज स्वामींचं दर्शन आपल्या नशिबातच नव्हतं म्हणून आपल्याला ते नाही मिळालं. तर जेवण वगैरे आता आटोपलं आहे आणि जेवण झाल्यानंतर साई आणि अद्विक दोघेजण आता इथे अभ्यास करत आहेत, टेबल्स लिहून काढत आहेत ते.
दादा बघ,
काय तू ट्वेल्व ट्वेल्व का लिहिला अगोदर?
दादा बघ, दादा बघ, दादा बघ, हे बघ.
नाही, तो सरळ लिहितोय बघ, त्याने कुठे सगळं सगळं अगोदर थोडी लिहिलंय इलेव्हन इलेव्हन.
तो आधी आधी तू नव्हती ना, तर तो असं ten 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 X X X X one two three four असं करत होता.
नाही, तसं नाही लिहायचं, तसं नाही लिहायचं.
हम्म.
ट्वेल्व ट्वेल्व वन जा ट्वेल्व असं लिह आधी.
आणि
तू ऐकत नाही असं परत आधी सम नका मारू, संपवायच्या आणि करू नको.
आ.
ट्वेल्व वन जा ट्वेल्व बोल.
आणि गरम होतं, एसी लाव ना.
फॅन बंद करू?
कर बंद, एसी लाव.
कितीवर ठेवायचं कूलिंग?
सोळा.
हा, ट्वेंटी फोर. ठीक आहे.
मला दुसरी बुक दे टेबल.
चल यायचं टेबलच्या आमच्याकडे कसं म्हणते पंधरा.
पालती मांडी काढा. काय पाहिजे असं
मला लिहायचं टेबल.
पंधरा सहा.
ए चल मम्मा सांग ना.
लिहू दे ना.
चल. ए, चल नाही.
हम्म साई मारतोय, वहिनी मारतोय तो
काय मारू नको.
टोंग्या.
ए यार, दे ना मला यार बुक.
अरे
अरे त्याला फिफ्टीनचा टेबल लिहू दे ना.
अरे मला थर्टी फोर्टीचा लिहायचं आहे.
अरे फक्त फिफ्टीन.
थांब, त्याचा फिफ्टीनचा लिहून सोपा असतो फिफ्टीनचा. आधी पा पालती मांडी काढ.
अरे फिफ्टीचं सोपं असतं, पण मला फोर्टीचं लिहायचं आहे.
अगदी मला फक्त फॉर्टीचं लिहायचं टेबल.
आणि आता बाय हार्ट करा बरं का, नुसतं लिहून काढू नका.
मला लिहूनच काढायचं आहे. माझ्या टेबलची बुक नाही अजून.
का नाहीये बुक?
एकच आहे.
साईज माझ्या हँडरायटिंग हँडरायटिंग मारू नका हो.
लय घाण आहे हँडरायटिंग.
छान आहे, छान आहे.
माझं
तुझं तर एकदम छान, दादापेक्षा पण तुझं छान आहे.
एकदम
दादापेक्षा पण अद्विकचं छान आहे हँडरायटिंग. बघू शकतो आपण, आहे की नाही?
इत्राच्या बाहेर मांजराला मांजर.
नाही हो, छान काढायला लागले आता. अभ्यास करतो माझा अद्विक, है ना आधी?
नीट बस, नीट बस. हे लागतंय का
चला बघू कुणाचं फर्स्ट होतं लिहून. अरे हा, तुलाही पाहिजे ना.
फिफ्टीचा टेबल संपायला आल्यावर फोर्टीचा टेबल झाला अजून.
हो की, पटापट लिहा, पटापट.
काय फटाफट.
सॉरी, ते थोडं मिस्टेक झालं.
क्लासला घेऊन गेला होता का ते?
कंपास बॉक्स दाखवू, बघू काय काय.
घेऊन गेला होता तो.
वाव, मस्त आहे रे. ही आपण आणलेली ना ती.
हा.
आद्विकची पण अशीच आहे, हा ना आदू? आद्विक तुझी पण दाखव बरं का मला कशी येते घरी गेल्यावर. हे काय असतं मार्कर?
मार्क वगैरे.
हे कशाला लागतं रे?
व्हाईटनर.
कशाला लागतं व्हाईटनर?
आणि ते पेन्सिल पेन कशाला घेतलं साईडला?
हे व्हाईटनर वगैरे काय द्यायचं नाही ह्याला असलं.
पेन्सिल पेन कशाला घेतला तू आताच?
मग काय घेऊ?
पेन्सिल पेन कुठे आहे?
हे काय पे हे काय?
हा, ball pen.
Ball pen, pencil, lead. तुम्हाला कर्कटक वगैरे नाही आहे का?
आहे की.
मग नाही ठेवलं याच्यात?
करकडा घ्यायच नसतंय.
मग
घे तू बाबा टेबल.
बघ.
ही वेगळी कंपास नाही?
ती कंपास बॉक्स काय रे तुला?
Compass box
अच्छा,
दाखव.
थांब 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 थांब.
थांब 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 थांब, बघू दे मला काय काय. हा अरे सगळे जॉमेट्री.
हे बघ, हे कंपास.
हे बघ अद्विक,
दाखव
हो, मस्त स्टिकर आहे रे.
दाखव.
हे कशाला लावायचं साई? कशाला लावायचं?
कशाला नाही दाखव बघ.
मग कशाला बघ ठेवले कंपोस्ट बॉक्समध्ये?
हा, अरे हे बघ ना, हे याच्यात आहे ना.
हे का ठेवले?
हे बघ.
टाइम टेबल मग कंपोस्ट नाही ठेवायचं टाइम टेबल
मी कंपास
हे काय?
होय याच्या.
पण ठेवतो, तिथे पण लावतो.
बर, हे काय रे?
हे काय?
मांडी घाला तू तू पालती मांडी काढ.
हे काय?
आणि पाणी पाणी कुणाला लागत होतं पियायला?
अद्विक.
पिला का?
पिलो.
अभ्यास कमी होऊन पाणी जास्त.
अभ्यासाला बसवल्यावर पाणी लागतं. बरं ठीक आहे, चला ठेवा आता कंपोस्ट बॉक्स भरून ठेवा. ठेव सायू.
ठीक आहे तुला.
ठीक आहे.
चला करा अभ्यास.
ते तुला.
हसतोय हा. तर ही जी कंपास बॉक्स आहे ना, ती आपण क्रॉफर्ड मार्केटला गेलेलो तेव्हा घेतलेली. तर ही आपल्याला एकशे चाळीसला मिळाली आहे आणि अद्विकची जी होती ती हंड्रेड रुपीजला. आणि ह्यात जर ही अशीच सेम कंपास बॉक्सची प्राईस आम्ही इथे मार्केटमध्ये काढली तर ही इथे अडीचशे रुपयाला विकत आहेत. तर एवढं मार्जिन आपल्याला मिळतं, एक त्यांना मिळतं एका प्रोडक्टच्या पाठीमागे. आणि हा जो ड्रेस आहे, हा जो मी घातलेला आहे तो पण आपण तिथूनच घेतला, क्रॉफर्डवरूनच. तो आपल्याला तीनशे ना तीनशे रुपयाला तो तिथे मिळाला आणि खूप सुंदर आहे, एकदम मस्त आहे, हलका फुलका आहे आणि कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे आणि वेन म्हणजे असं गरम जराही होत नाही आणि घालायला एकदम लूज आहे, त्याच्यामुळे एकदम कम्फर्टेबल फील होतं. आणि असेच कपडे असावेत असं मला वाटतं. ठीक आहे, बघू आता दोघांना दोघांनी पण घेतलं तोंडामध्ये पाणी. तर आता आपण एक गेम खेळणार. जास्त वेळ तोंडामध्ये पाणी होल्ड करून ठेवायचं. अद्विक तुला आत्ताच हसायला येतंय. आपल्याला जो पाणी तोंडातून बाहेर आलं ना तर तो हरणार आणि जो जास्त वेळ पाणी ठेवणार तोंडामध्ये तो विनर असणार आहे. तर आत्ता मी एक व्हिडिओ प्ले करणार आहे, तो तुम्ही बघायचा. हा व्हिडिओ आहे, हा हा मी प्ले करते. One two three four five six seven. तर असा होता माझा आजचा हा दिवस. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.